श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या शाहू विजय चॅनलवर तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर बनवल्यास कोणत्या नियमांचे पालन करावं लागतं याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत आपलं देवघरसुद्धा किचनमध्ये असेल तर आपणास कोणकोणत्या नियमांचे पालन करायचं आहे हे पाहण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि कमेंट मध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर मंडळी वास्तुशास्त्रातही देवघराला अनन्य साधारण महत्व आहे असे म्हटले जाते की देवघर हे घरातील सर्वात सकारात्मक पवित्र स्थान आहे ज्यामुळे घरात सुखसमृद्धी राहत असते घरातील लोकांना प्रत्येक संकटात तिथूनच बळ मिळतं म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात देवघराला अनन्य साधारण महत्व आहे हिंदू धर्मात प्रत्येक लोकांच्या घरी देवघर असत आपण रोज मंदिरात जाऊन देवांचं दर्शन करू शकत नाही म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये देवांचे स्थान निर्माण करतो आणि आपल्या इष्टदेवांना आपल्या आवडत्या देवांना आपण आपल्या देवाऱ्यात स्थापन करतो आणि त्यांची मनोभावे पूजा सुद्धा करतो पूजा घर म्हणजे घरातील सर्वात महत्वाची जागा घराचे राखणारी मंगलमय जागा घर लहान किंवा मोठे घरातील नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक सकारात्मक फायदे आपणास होत असतात घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे देवघरासाठी योग्य दिशा कोणती हे आपल्याला माहीत हवे देवघर हे अतिशय महत्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते देवघराचे महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवं घराबरोबरच देवघराचे सुद्धा तेवढेच महत्व आहे जर घरामध्ये देवघर नसेल तर बघा घर कसं निर्जीव वाटू लागतो घरामध्ये सुखसमाधान वाटत नाही म्हणूनच घरामध्ये देवघर असणे खूप गरजेचे आहे हिंदू धर्मात घरात देवांचा वास असण्याला महत्वाचे स्थान आहे त्यामुळेच घरात देवांसाठी मंदिर बांधलं जाते घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचे स्थान आपण निश्चित करत असतो असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरासाठी मंदिरासाठी कोणते नियम आहेत याविषयीची माहिती पाहूया तर वास्तुशास्त्रानुसार देवघर हे सेपरेट असावं व सध्या घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूम मध्ये बांधत आहेत पण प्रत्येकाला देवांसाठी वेगळी रूम बनवणे शक्य नसते देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे देवांची स्थापना केली जाते त्यांची रोज पूजा अर्चा केली जाते खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे देवांचे पवित्र स्थान मानले जाते कारण स्वयंपाक घरातूनच आपल्याला आरोग्य चव आणि ऊर्जा मिळत असते अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा किचनमध्ये देवघर बनवत असाल देवांना तिथे स्थापन करत असाल तर काही नियमांचे मात्र पालन करणे आवश्यक आहे या संदर्भात वास्तुशास्त्र काय सांगतं याविषयीची माहिती पाहूया जर स्वयंपाक घरात देवघर बनवत असाल तर काही नियम पाळलेच पाहिजे स्वयंपाक घर म्हणजे घराचा आत्मा मानला जातो घराचा आत्मा जर आनंदी प्रफुल्लित असेल तर त्या घरात आनंदी वातावरण निर्माण झाल्याशिवाय राहत नाही स्वयंपाक घर व स्वयंपाक घरात काम करणारी महिला जर उत्साही आणि निरोगी राहिली तर त्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही जर तुम्ही किचन मध्ये देवघर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवले पाहिजे हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो हा अग्नितत्वाचा रंग आहे त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार उत्तम मानले जाते किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा जर तुम्हाला किचन मध्ये लाल रंग द्यायचा नसेल तर तुम्ही पांढरा चांदी कलर पिवळा तपकिरी हे रंग सुद्धा देऊ शकता स्वयंपाक देवघर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्यकडे ठेवावी या दिशेमध्ये देवी देवतांचे वास्तव्य असते यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा शुभ परिणाम पडतो आणि त्यामुळे आपणास चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळत असते वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो वास्तुशास्त्रानुसार देवांचे मुख मुख हे पश्चिमेला व आपले पूर्वेला अशा पद्धतीने देवघर आपण बनवले पाहिजे तर मंडळी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे देव सर्व दिशांचे स्वामी आहेत त्यांना कुठल्याही दिशेला मुख करून ठेवलं तर ते शुभच परिणाम देत असतात पण पूजा करणाऱ्याचं मुख कोणत्या दिशेला आहे हे खूप महत्वाचे आहे आपले मुख पूर्व दिशेला असेल तर आपणास शुभ परिणाम मिळत असतो तर त्या पूजेचं सुद्धा फळ आपणास मिळत असतं तर मंडळी पूजा करणाऱ्याचं मुख ऊर्जेचा स्त्रोत्र असणाऱ्या सूर्यदेवाच्या दिशेकडे म्हणजे पूर्व दिशेकडे जर असेल तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते त्याचबरोबर देवांचा शुभ आशीर्वाद सुद्धा आपला प्राप्त होतो देवघरात पंचदेवी देवता असणे खूप आवश्यक आहे पंचदेवी देवता कोणते आहेत बघा पहिला गणपती दुसरे शिवलिंग तिसरे दुर्गा देवी चौथे विष्णू भगवान पाचवा सूर्यदेव हे पंचदेवी देवता आहेत वास्तुशास्त्रानुसार हे पाच देवी देवता आपल्या देवाऱ्यात असणे खूप गरजेचे आहे त्याचबरोबर आपले कुलदैवत लक्ष्मी माता बाळकृष्ण अन्नपूर्णा देवी यांची स्थापना सुद्धा आपल्याला देवघरात करणे खूप गरजेचे आहे अनेकदा आपण देवघर अगदी टाप टीप सुंदर ठेवतो पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो पण देवघराच्या वरती आपण खूप पसारा ठेवलेला असतो तर मंडळी आपल्या देवाऱ्यावर कोणतीही वस्तू ठेवणे शुभ मानले जात नाही त्या वस्तू देवाच्या पूजेच्या असतील तरी सुद्धा देवाऱ्यावर कोणत्याही वस्तू ठेवू नयेत यामुळे देवांवर भार पडतो हा सुद्धा वास्तुदोष आहे तर देवाऱ्यात सुकलेल्या फुलांच्या माळा अगरबत्ती धूप काडीपेटी भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेल्या पोती वापरलेली वात कधीच देवाऱ्यात ठेवू नये यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्यावर आपल्या घरातील लोकांवर पडत असतो तसेच देवाऱ्यामध्ये जास्तीचे फोटो एकापेक्षा जास्त देवाच्या मूर्ती किंवा एका देवाचे डबल फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवू नये किचन मध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजेत सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता स्वयंपाक घरात मंदिर असेल तर त्यामुळे सिंक मध्ये कधीही खरकटी भांडी साठवून ठेवू नका असं केल्यामुळे आपणास दोष लागतो तसेच शूज आणि चप्पल कधीही स्वयंपाकघरात घेऊन जाऊ नये कारण वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाकघर हे पवित्र ठिकाण मानले जातात यामुळे नकारात्मकता असलेले चप्पल बूट कधीही स्वयंपाकघरात घेऊन जाऊ नका हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या स्वयंपाकघरात देवघर सुद्धा आहे म्हणूनच स्वयंपाकघर किंवा देवघरात कधीही चप्पल घालून जाऊ नये स्वयंपाकघरात सर्वप्रथम जे अन्न शिजते ते आपण देवाला अर्पण केले पाहिजे स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवलं पाहिजे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या स्वयंपाकघरात देवघर आहे त्यामुळे आपण जर सात्विक अन्न शिजवत नसाल तर आपल्या घराला दोष लागतो देव आपल्यावर नाराज होतात म्हणून स्वयंपाकघरात कधीही सात्विक अन्नच शिजवलं गेलं पाहिजे तर मंडळी अजून एक महत्वाचा नियम आहे तो म्हणजे देवांच्या मूर्तीच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये जेणेकरून देवांकडे आपली पाठ होईल असं केल्यामुळे सुद्धा आपल्यावर नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडतो आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तेव्हा तुमच्या मागच्या दिशेला कधीही देवहारा असू नये असं असल्यामुळे आपल्याला घरात अनेक अडचणी येऊ लागतात म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये देवघर बनवताना अशी काळजी आपणास घेतली पाहिजे स्वयंपाकघरात जर आपला देवारा असेल तर किचन ओट्याच्या दगडाला लागून देवाच्या फोटो किंवा मूर्ती ठेवू नका यामध्ये थोडस अंतर ठेवा तसेच स्त्रियांनी मासिक पाळीमध्ये देवांच्या वस्तू किंवा देवाऱ्याला स्पर्श करू नये त्याचबरोबर चार दिवस आपली सावली सुद्धा देवावर पडणार नाही याची सुद्धा स्त्रियांनी काळजी घेतली पाहिजे त्याचबरोबर देवांची आणि आपली नजर या चार दिवसात एक होता कामा नये म्हणजे आपण देवाकडे पाहू नये दोष लागत नाही केले तर देवघर बनवण्याचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद जय श्री स्वामी समर्थ